छोटी साईज घ्या किंवा मोठी घ्या, ती तुम्हाला 15 रुपयानेच मिळेल. बघा या टाईपमध्ये जर तुम्हाला हळदी कुंकूला असे वाण द्यायचं असेल ना, हे बघा या टाईपमध्ये पान वगैरे पण आहेत, मस्त आहे ही पण प्लेट वाण म्हणून देण्यासाठी.
केळाचं पान आहे हे आपल्याला 240 रुपये डझननं मिळेल.
हे बघा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असे तुम्हाला मिळतील.
स्टीलमध्ये सर्विंग ट्रे येते, हे आपल्याला ह्याच्यात साईज आहेत, 3 साईज येतात. हे प्लेट्स आहेत मेलामाइनच्यात, हे पण आपल्याला 20 रुपयाला आहे.
बघा ह्या टाईपमध्ये आता नवीन आलं ते, हे पण मस्त आहे वाण देण्यासाठी महिलांना. त्याच्यामध्ये फ्रुट्स वगैरे पण ठेवायला मस्त आहेत. किंवा आता तुम्ही मंदिरमध्ये जात आहे तर जाताना असं फुलं वगैरे घेऊन जाऊ शकतात.
फुलं वगैरे फळं वगैरे घेऊन जाऊ शकतो. हे बघा एक सर्विंग ट्रे आहे याच्यामध्ये, हे पण देण्यासारखं चांगलं आहे, हे 40 रुपयाला आहे.
हे वेगवेगळे आहेत त्यांच्याकडे असे कुंकवाचे करंडे आहेत जे महिला वाण म्हणून देऊ शकतात.
ह्या विळे आहेत बघा, आपल्याला घरी लागणारे वस्तू, खोबरं वगैरे काढायला.
हां हां.
मल्टीपर्पज एक हे आहे, बास्केट बोलतात ह्याला, जाळी, ह्याच्यात कांदे बटाटे वगैरे ठेवू शकता, फ्रूट ठेवू शकता, अशी प्लेट होते.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आता मकर संक्रांतीला काही दिवस राहिलेले आहे आणि मकर संक्रांतीमध्ये महिला हळदी कुंकू घालतात. त्या हळदी कुंकूसाठी जे वाण लागते ते कुठे स्वस्त दरात मिळते हे बघण्यासाठी आज आपण आलेलो आहे भुलेश्वर मार्केटला. या शॉपमध्ये आहे ना तुम्हाला फक्त 15 रुपयापासून तुम्हाला वाण मिळतील. तर चला बघूया हे सर्व कुठल्या शॉपमध्ये मिळते आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, तुम्हाला जर या शॉपजवळ जर यायचं असेल ना, बघा ह्या साईडला तुम्ही बघू शकता मुंबई पांजरपोळ आहे, त्याच्या बाजूची जी गल्ली आहे ना, आणि ह्या साईडला बघू शकता माधव डाकघर आहे, त्याच्याबरोबर समोरच हे जयलक्ष्मी स्टील सेंटर म्हणून शॉप आहे जिथे तुम्हाला हळदी कुंकूसाठी वाण मिळतील. तर चला बघूया यांच्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारच्या वस्तू आहेत आणि त्याची प्राइस किती आहे. नमस्कार दादा, तुमचं नाव काय आहे
नमस्कार नमस्कार, विजय आनंदा मुंद्राळकर.
आणि किती वर्षापासून हा व्यवसाय करताय?
इथं मला झाले जवळजवळ 4-5 वर्ष झाले.
आणि जर इथे कोणाला यायला जमत नसेल तर तुम्ही कुरिअर वगैरे करू शकता का?
हो, करू शकतो ना, ते कुरिअर करू शकतो, ते एक्स्ट्रा चार्जेस लागतात.
म्हणजे कुरिअरचे एक्स्ट्रा चार्जेस लागतील.
हां हां,
आणि जर कोणाला व्यवसाय जर करायचा असेल तर तुम्ही होलसेलने पण देता का?
हो, होलसेल रिटेल दोन्ही आपले.
दोन्ही देताय. तर आपल्याला बघायला मिळतील आपल्याकडे कुठल्या कुठल्या प्रकारचे वाण इथे उपलब्ध आहेत ते.
हां
हे बघा या टाईपमध्ये अशा प्लेट्स आहेत त्यांच्याकडे जे तुम्ही वाण म्हणून आता हळदी कुंकूला देऊ शकता. हे तुम्हाला 15 रुपयाला मिळेल. ही घ्या किंवा ही पण घ्या, तुम्हाला 15 रुपयालाच मिळेल.
हां,
हे बघा या टाईपमध्ये अशा प्लेट्स आहेत जे महिला आता हळदी कुंकूला वाण म्हणून देऊ शकतात. छोटी साईज घ्या किंवा मोठी घ्या, ती तुम्हाला 15 रुपयानेच मिळेल.
दुसरी बघा ही पावभाजी प्लेट एक आहे, ही पण आपल्याला 60 रुपयाला येते होलसेलच्या रेटमध्ये.
बघा या टाईपमध्ये जर तुम्हाला हळदी कुंकूला असे वाण द्यायचं असेल ना, हे बघा या टाईपमध्ये पान वगैरे पण आहेत जे महिला हळदी कुंकूला वाण म्हणून देऊ शकता. ह्याची काय प्राइस आहे?
हे आपल्याला 60 रुपयाला आहे.
60 रुपयाला मिळेल.
हां, हे 80 रुपयाला आहे.
आणि हे 80 रुपयाला. जर कोणाला सिंगल हवं असेल तरी मिळतं का तुमच्याकडे?
हो, भेटतं ना.
सिंगल पण हवं असेल तरी मिळेल.
हो, देणार देणार.
त्याच्यात हे बघा, आता हे घेतलं तर 90 रुपयाला आहे.
हे 90 रुपयाला, ही थोडी मोठी साईज आहे त्याच्यापेक्षा.
हे घेतलं तर 110 रुपयाला आहे.
110 रुपयाला. जर जास्त क्वांटिटी घेतली तर तुम्ही कमी पण करून देणार का?
ते त्याचे हो देणार ना, कमी करून.
कमी पण होईल.
हो, कमी पण होईल.
तर तुम्ही जास्त क्वांटिटी जर घेतलीत ना तर हे कमी पण करतील. हे बघा, ही मोठी साईज आहे एकदम, 120 रुपयाला आहे.
हे 120ला आहे. नैवेद्यासाठी वगैरे वापरू शकता, त्यासाठी आहे एक केळीचं पान,
मस्त आहे एकदम आणि एकदम क्वालिटी पण एकदम चांगली आहे, हेवीमध्ये आहे, चांगली आहे क्वालिटी.
हेवीमध्ये आहे.
तुम्हाला जर घ्यायचं असेल ना तुम्ही स्वतः या इथे आणि येऊन बघून घेऊ शकता.
हां,
मस्त आहे त्यांच्याकडे क्वालिटी.
दुसरं हे बघा, फायबरमध्ये येणार.
हां,
हे घेतलं तर 300 रुपये डझन आहे.
हे बघा, हे सिंगल तुम्हाला 25 रुपयाला मिळेल आणि 300 रुपये डझन आहे. मस्त आहे ही पण प्लेट वाण म्हणून देण्यासाठी.
केळाचं पान आहे हे आपल्याला 240 रुपये डझननं मिळेल डझन.
240 रुपये डझन,
हां, 20 रुपयाला एक.
20 रुपयाला एक आहे.
हां, त्याच्यानंतर एक मोठी साईज आहे, हे 35 रुपयाला आहे एक पीस.
एक पीस 35 रुपयाला मिळेल.
हां, डझन घेतलं तर कमी होणार 5 रुपये अजून याच्यामध्ये कमी होणार.
आणि डझन कसं आहे? 5 रुपये कमी होतील.
भोजन पात्र पण आहे बघा आपल्याकडं चांगल्या क्वालिटीचं, हे साधारणतः 150 रुपयाला आहे. ह्याच्यात 120, 130 अशा हलक्या क्वालिटीचं पण येतं.
हे मस्त आहे असं, म्हणजे घरी पण आपल्याला जेवणासाठी वगैरे पण चांगलं आहे आणि लहान मुलांना बेस्ट आहे अशी ताट.
हो,
म्हणजे कसं ते सांडवतात वगैरे ना, तर सांडणार नाही, व्यवस्थित असे कप्पे पण आहेत त्याला, म्हणजे त्यामुळे ते व्यवस्थित जेवू शकतात.
नाही,
हे कसं आहे?
हे 150 रुपयाला आहे, 150 रुपयाला आहे सिंगल पीस.
150 रुपयाला आहे सिंगल पीस आणि जास्त क्वांटिटी घेतली तर कमी पण होईल.
तर कमी होणार ना, 10 रुपये कमी होणार. सर्विंग ट्रे हे आपल्याला 80 रुपयाला येते, 80 रुपयाला एक पीस.
80 रुपयाला आहे. हे कसलं आहे? लाकडाचं आहे का?
नाही नाही नाही, मेलामाइन, प्युअर 100% मेलामाइन.
हां,
याच्यामध्ये कलर येतात वेगवेगळे.
मस्त आहेत. हे बघा, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये असे तुम्हाला मिळतील. हे पण महिलांना जर वाण द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. ह्याची काय प्राइस आहे?
हे 80 रुपयाला येईल.
80 रुपयाला एक आहे.
हां हो, बघा एक स्टीलमध्ये सर्विंग ट्रे येते, हे आपल्याला ह्याच्यात साईज आहेत, 3 साईज येतात. ही ह्याच्या आतली एक येते ती 60 रुपयाला येते, ही 80 रुपयाला आहे. दुसरी येते ती
त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे, 120 रुपयाला आहे.
मोठी 120ला येते, 120. हे बघा, हे प्लेट्स आहेत मेलामाइनच्यात, हे पण आपल्याला 20 रुपयाला आहे.
हे 20 रुपयाला आहेत,
हां, हे 240 रुपये डझन,
240 रुपये डझन आहे. हे बघा, ही या टाईपमध्ये असे बाउल हवे असतील ना तर ते पण मिळतात त्यांचे इकडे आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे. हे बघा,
प्युअर 100% मेलामाइन आहे.
त्याच्यामध्ये कलर पण आहेत.
कलर येतात वेगवेगळे.
हे बघा, असे वेगवेगळे कलर जरी हवे असतील ना तरी तुम्हाला मिळतील यांच्याकडे. हे पण घेतलं 20 रुपयालाच आहे, 20 रुपयाला.
हो, 20 रुपयाला. त्याच्यानंतर बघा, हे प्लास्टिकमध्ये सिल्वर कोटेड आलेत, नवीन आहे या वर्षाचा आयटम.
हे नवीन आलं आहे आता. हे कसं आहे?
हे आपल्याला 25 रुपयाला येईल.
25 रुपयाला आहे.
हां हां
हे बघा, ह्या टाईपमध्ये आता नवीन आलं आहे ते. हे पण मस्त आहे वाण देण्यासाठी महिलांना. हे तुम्हाला 25 रुपयाने मिळेल. जर क्वांटिटी जास्त घेतली तर कमी होईल का?
हो, होणार ना, कमी होणार ना, 100%.
क्वांटिटी जास्त घेतली ना तर कमी पण होईल.
हे एक असं आहे बघा, एक
फ्रुट्स बास्केट आहे.
फ्रूट बास्केट किंवा मंदिरमध्ये जाताना फुलं वगैरे घेऊन.
एक एकच आहे.
हे 50 रुपयाला आहे.
हे 50 रुपयाला आहे. हे पण मस्त आहे वाण देण्यासाठी महिलांना. हे बघा मस्त आहे आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे. 50 रुपयाला तुम्हाला मिळेल. ह्याच्यामध्ये छोटी साईज मोठी साईज आहे का?
नाही, साईज एकच येते एक.
एकच साईज येते. त्याच्यामध्ये फ्रुट्स वगैरे पण ठेवायला मस्त आहेत. किंवा आता तुम्ही मंदिरमध्ये जात आहे तर जाताना असं फुलं वगैरे घेऊन जाऊ शकतात.
फुलं वगैरे फळं वगैरे घेऊन जाऊ. हे बघा एक सर्विंग ट्रे याच्यामध्ये, हे पण देण्यासारखं चांगलं आहे. हे 40 रुपयाला आहे.
40 रुपयाला आहे. हे सर्विंग ट्रे आहे, 40 रुपयाला तुम्हाला मिळेल. ही प्लेट कशी आहे?
ही प्लेट 60 रुपयाला आहे.
60 रुपयाला आहे. डिझाईन आहे बघा, एकदम डिझाईन मस्त आहे याच्यावरती. हे बघा, हे प्लास्टिकमध्ये तुम्हाला सिल्वर कोटिंग येणार आहे याच्यावरती आणि दिसायला पण एकदम छान दिसते.
हे बघा हळदी कुंकवासाठी हे 200 कोयरी, हे 20 रुपयाला आहे.
हां, 20 रुपयाला.
हा आहे 25 रुपयाला, पण क्वांटिटीमध्ये तुम्हाला 240 रुपये डझनानंच पडणार आहे. हा 20 न भेटेल.
क्वांटिटीमध्ये घेतले तर कमी होतील, 20 रुपयाने मिळतील, नाही तर असे 25 रुपयाला आहे सिंगल.
हा 25 रुपयाला. हा
हे बघा, हे वेगवेगळे आहेत त्यांच्याकडे असे कुंकवाचे करंडे आहेत जे महिला वाण म्हणून देऊ शकतात.
ही एक आहे बघा समय आहे अशी स्टीलमध्ये, ही 30 रुपयाला आहे.
हां,
ह्याच्यात 3 साईज येतात, 20, 25, 30.
20, 25, 30 तीन साईजमध्ये समई अवेलेबल आहे.
30 3 साईज येतात. चॉपिंग बोर्ड आहे ते,
हां,
हा 100 रुपयाला आहे.
चॉपिंग बोर्ड 100 रुपयाला,
हा 100 आहे, 120 आहे आणि 150 रुपयाला आहे.
120 रुपयाला आहे. हा मोठी साईज आहे, 150 रुपयाला आहे.
150 रुपये, 150. ह्या विळे आहेत बघा, आपल्याला घरी लागणारे वस्तू, खोबरं वगैरे काढायला हे असे ते बघा, हे
हां हां, हे बघा वेळी वगैरे पण जर तुम्हाला हवी असेल ना ती पण यांच्याकडे मिळते. हे घरगुती वापरासाठी पण मस्त आहे यांच्याकडे. म्हणजे वाहना व्यतिरिक्त यांच्याकडे घरगुती वापराच्या वस्तू पण इकडे तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा वेगवेगळ्या वस्तू आहेत त्यांच्याकडे.
तवे वगैरे भरपूर.
वेळी वगैरे. ह्याची काय प्राइस आहे?
हे 220 रुपयाला आहे.
220.
ह्याच्यात 3 साईज येतात, 220, 250 आणि 300.
हां, म्हणजे साईजप्रमाणे अमाऊंट असते.
हां 3 साईज येतात. हां त्याच्यानंतर एक असं एक बघा, एक मल्टीपर्पज एक हे आहे, हे बास्केट बोलतात ह्याला, जाळी. ह्याच्यात कांदे बटाटे वगैरे ठेवू शकता, फ्रूट ठेवू शकता, अशी प्लेट होते. नंतर एक असं फ्रूटसाठी एक होऊ शकतो.
फ्रूट बकेट होतं, म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये 2-3 व्हरायटी, 3-4 व्हरायटी आहेत.
हां 3 3 4 होतात. हे बघा, हे आता फ्रूट झालं आहे, ही एक प्लेट झाली, एक असं झालं, एक स्पून वगैरे ठेवायला किंवा फ्लॉवर पॉट म्हणून वापरू शकतो.
काय प्राइस आहे याची?
हे ज्या 2 साईज आहेत, हे 150 रुपयाला आहे आणि एक छोटं येतं ते 110 रुपयाला येतं.
हां, 150 रुपयाला आहे. 110 रुपयाला आहे.
हा एक छोटं येतं.
ही त्याच्यापेक्षा छोटी साईज आहे.
हां
पण वाण देण्यासाठी पण मस्त आहे किंवा घरगुती वापरासाठी पण मस्त आहे. हे मल्टिपल यूज होऊ शकतो याच्यामध्ये.
हो, मिनी इडली, इडलीसाठी.
मिनी इडली, हे बघा मिनी इडलीचं पण भांड आहे यांच्याकडे.
हां
हे बघा छोट्या छोट्या इडल्या होणार याच्यामध्ये आणि मोठी साईजवाली पण आहेत.
हे दुसरं एक मोठ्यामध्ये पाहिजे, मोठं
ह्याची काय प्राइस आहे?
हे 220, 4 प्लेट येणार ह्याच्यात.
220 रुपयाला आहे. 4 प्लेट आहे त्याच्यामध्ये. आणि हे कसं आहे?
आणि हे 250
250 रुपये. ह्याच्यामध्ये पण चार प्लेट आहेत.
प्लेट आहे, हे पण 4 आहेत. दुसऱ्या बघा, या वाट्या पण आहेत आपल्याकडे, साधा 20 रुपयाला येईल.
हां, ही 20 रुपयाला आहे.
हां 20 रुपये ही घेतली तर बघा 35 रुपयाला आहे.
ही 35 रुपयाला आहे. एकदम जाड आहे, एकदम अशी क्वालिटी पण चांगली आहे.
ही घेतली 30 रुपयाला आहे.
ही 30 रुपयाला आहे. ही 30 रुपयाला आहे. ही थोडी मोठी साईज आहे त्याच्यापेक्षा.
ह्याच्यापेक्षा मोठे घेतले तर हे आहे बघा, मग हे 50 रुपयाला आहे.
हे 50 रुपयाला आहे. हळदी कुंकूला वाण देण्यासाठी महिलांना, आणि क्वालिटी पण चांगली आहे. तुम्हाला घरगुती वापरासाठी जरी हवी असेल ना तर तुम्ही इथे येऊन घेऊ शकता. यांच्याकडे ना क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
हे चायसाठी हे आहेत, ग्लास आहेत.
हां, मस्त आहे. हे आता कसं प्लास्टिकमध्ये चहा देतात तर ते त्यापेक्षा हे बेस्ट आहे, ते चहा पिण्यासाठी वगैरे.
हा त्या स्टीलवाला. हो,
हे घरगुती वापरासाठी पण मस्त, किंवा वाण जरी द्यायचं असेल ना तरी महिला देऊ शकतात. याची काय प्राइस आहे?
हे 20 रुपयाला आहे.
20 रुपयाला एक आहे. चांगलं आहे, क्वालिटी पण चांगली आहे एकदम.
हे चमच वगैरे पण आहेत, हे रवई वगैरे आहे.
हे बघा, हे रवी वगैरे पण आहे त्यांच्याकडे. हे कसे आहेत?
साईज ही 60 रुपये आहे, 50 रुपये, 50 रुपये.
60 रुपये, हे 50. आणि हे कसे आहेत लाटणी?
हे लाटणी तुम्हाला 50, 60, 70 असे घेईल तसे आहेत.
म्हणजे क्वालिटी प्रमाणे आहेत.
50 पासून क्वालिटीप्रमाणे.
आणि हे कसे आहेत चमचे?
हे चमच, लाकडी चमच 50 रुपयाला आहे.
50 रुपयाला आहेत. हे बघा, हे घरगुती वापराच्या वस्तू पण यांच्याकडे भरपूर आहेत. 50 रुपयाला आहे.
नंतर पाटला आहेत बघा, हे अखंडवाला.
कसला आहे, कुठला लाकूड आहे?
हे लाकूड हे सागाचं लाकूड आहे.
सागाचं.
हा, 500 रुपयाला आहे.
याची काय प्राइस आहे? हेवी आहे पाट, मस्त आहे. तुम्हाला जर घरगुती वापरासाठी जरी वस्तू हवी असेल ना तुम्ही इथे येऊन घेऊ शकता.
हे बघा, हा डोशाचा तवा आहे.
हां,
ह्याच्यामध्ये पण साईज येतात वेगवेगळ्या. आता हे 300 रुपये पासून रेंज आहेत आपल्याकडे आणि गॅरंटी, 1 वर्षाची गॅरंटीवाला माल आहे.
300 पासून स्टार्ट आहे. 1 वर्षाची गॅरंटी मिळणार.
300, 450 वेगवेगळ्या कंपनीवरती राहिलं.
म्हणजे कंपनी वाईज तुमच्याकडे सगळ्या कंपनीचे मिळणार का असे तवे वगैरे हवे असतील तर?
अरे हो, मिळणार, हो सगळे मिळणार. तव्या परत हे ह्याचा आहे बघा, आपलं चपातीचा, रोटीचा म्हणतात ना तो.
हां,
हा हा 500 रुपयाला येईल.
रोटी 500 रुपयाला आहे. नॉनस्टिक आहे.
नॉनस्टिक. दुसरं लोखंडी पाहिजे, लोखंडाचं पण आपल्याकडे भेटतं. फ्राय पॅन आहे हा.
हां,
त्याच्यामध्ये तवे पण येतात, डोसा तवा, भाकरीचा तवा, वेगवेगळे येतात.
ह्याची काय प्राईस आहे?
हे 250ला आहे.
250 रुपयाला आहे.
दुसरं हे बघा, हे हा एक भाकरीचा तवा येतो असा लोखंडामध्ये, चांगला मजबूतमध्ये.
मस्त हेवी आहे एकदम.
हा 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 येतो आपल्याला 300 रुपये.
300 रुपयाला आहे.
ह्याच्या साईज आहेत 300, 350, 400 घेईल तसं आहे.
का बा हा तवा बघा, जर तुम्हाला भाकरी वगैरे जर बनवायची असेल ना, एकदम हेवी आहे आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे. 300 रुपयाला तुम्हाला मिळेल. याच्यामध्ये पण वेगवेगळ्या साईज आहे त्यांच्याकडे.
साईज आहे ते. हो.
तुम्हाला मोठी साईज जरी हवी असेल, छोटी हवी असेल तरी मिळेल.
दुसरा आहे बघा, डोश्याचा तवा आहे, लोखंडामध्येच येतो.
हां,
ह्याच्यात पण साईज येते 12 इंची, 10 इंची, 11 असं.
प्राइस काय आहे?
हा 400 रुपयाला आहे.
हां,
ह्याच्यात 11 इंची घेतला ना ते तुम्हाला पडतो 350ला.
जनरली हीच साईज चालते, 12 इंची.
12 इंचाची साईज जास्त चालते डोसाला.
हो, ही चालते. हे लंच बॉक्स आहेत बघा, हे वेगवेगळे याच्यामध्ये 3वाला 4वाला डबे असं येतात, वेगवेगळे रेट येतात त्याचे.
हां, काय प्राइस आहे यांची?
त्याचे ते 300 रुपयाला आहे, एक छोटा 150 रुपयाला आहे.
300 रुपयाला. आणि हा छोटा कसा आहे? 150 रुपयाला आहे.
हां हां
हे ऑफिसला वगैरे नेण्यासाठी मस्त आहे टिफिन, किंवा लहान मुलं जर असतील तर त्यांना टिफिन बॉक्स मस्त आहे घेऊन जाण्यासाठी हा छोटा.
हो हां.
आणि हे कसे आहेत?
कुठले? हे 300 रुपये आहे, 350, 300.
हे कुठले घेतले? 300, 350.
हो. दुसरं आपल्याकडे पाण्याच्या बॉटल पण आहेत बघा, चांगलं हॉट अँड कोल्डवाले पण येते, साधी पण येते.
हां,
साधी घेतली ना 1 लिटरची, ही आपल्याला पडते बघा 250 रुपयाला.
250 रुपयाला ही.
हां, हे आणि 1 वर्ष वॉरंटी आहे.
ही मस्त आहे, ऑफिसला वगैरे न्यायची असेल, वॉरंटी पण आहे.
हां, लिकेज वगैरे झालं रिप्लेसमेंट गॅरंटी मिळणार. याच्यात हॉट अँड कोल्डवाले पण येते, ती 550 रुपयाला येते.
हे बघा, याच्यामध्ये तुम्हाला अगरबत्ती लावण्यासाठी दिवा, हळद कुंकू जरी ठेवायचं असेल ना तर अशी प्लेट पण तुम्हाला जर हवी असेल तर मिळेल. याची काय प्राइस आहे?
हे 150 रुपयाला आहे.
150 रुपयाला आहे.
ह्याच्यात 3 साईज आहेत, ह्याच्या मोठ्या पुढच्या साईज आहेत, 10, 11 आणि 12, 3 साईज येतात.
याच्यामध्ये छोटी साईज मिळते. हां, आणि प्राइस काय त्याची?
प्राईज हे 150, 180 आणि 220. लीकरूप आहे, यातनं ऑइल वगैरे बाहेर येत नाही.
हां
ह्याच्यात पण साईज येतात साधारणतः 120, 150, 250 असे वेगवेगळे येतात. दुसरे ग्लासेस वगैरे आहेत आपल्याकडे.
हां, हे पण मस्त आहेत ग्लास घरी वापरण्यासाठी.
ग्लासमध्ये 30 रुपयापासून येतात.
30 रुपयापासून आहेत.
हां, पण हे क्वालिटी चांगली आहे, हे आपल्याला 60 रुपयाला येईल.
हां, प्रीमियम क्वालिटीचे आहे ते.
हे मीडियम आहे.
हे 60 रुपयाला आहेत आणि हे 50 रुपयाला.
हां, हेवी आहे, हे 50 रुपयाला येईल.
जर क्वांटिटी जास्त घेतली तर कमी होतील, 5-10 रुपये कमी होतील.
हां, 5-1 रुपये कमी होतील त्याच्या. ऑइलची बॉटल आहे 1 लिटरची स्टीलमध्ये, हे 350.
हां, हे काय प्राइस आहे याची? 350 रुपयाला आहे.
हां हां, ऑइल डिस्पेन्सर कुठलं हे तुम्हाला येणार 320 रुपयाला.
आणि हे ऑइल डिस्पेन्सर आहे. आणि हे कसं आहे? हे 320 रुपयाने मिळेल.
हो, या कुकर पण ठेवतो आपण वेगवेगळ्या, साधारणतः लोमध्ये हलक्यामध्ये घेतला तर 550, 600पासून आहेत. भारीवाले ब्रँडेड पण भेटतो.
आणि ब्रँडेड वगैरे पण मिळतात का? म्हणजे 550 रुपयापासून स्टार्ट आहे तुमच्याकडे कुकर.
हा.
मित्रांनो, या दादांच्या एका स्टॉलवरती तुम्हाला बघा किती वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये हळदी कुंकूसाठी वाण तसेच जर घरगुती वापराच्या वस्तू जर हव्या असतील ना त्या तुम्हाला इथे सगळ्या मिळतील. मी ह्यांच्या शॉपची ना संपूर्ण डिटेल आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे, तर तुम्ही ह्यांच्या स्टॉलला जरूर व्हिजिट करा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथे संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.